दादा, ही ज्वारी काढल्यावर कापणी केलेली फुट आहे ही.
काय ज्वारी ना दगडी ज्वारी.
काय दगडी ज्वारी हा? आणि दगडी ज्वारी आणि ज्वारी काढल्यावर 15 3 आठवडं ती मोडायला आणि त्या ह्यालाच गेलं, पाणी काय दिलं नाही. पुन्हा कडबा उचलायला आठवडा लागला.
आपण आता मी उभा आहे मला.
आणि आता पाणी तुम्ही बघा, ह्या बळी बघा रानाला. उन्हाळा दिवस आहे, तुम्ही आता उन्हाचा आलाय.
नाही नाही, मी बळी बघायलाच आलो कारण उद्या
हे बघा बळी, हे बघा ही बळी, हे बस दिसतेत का तुम्हाला बळी? हे बघा पाणी बघा.
चैताचा महिना चालू आहे.
हां, हे पाणी बघा रान.
आणि बळी अक्षरशः राव पाय जाते ते बळी ते ह्या जीव नाही नाही, ही 10 ते 11 वाट ही सांगायची मला.
हां, आणि हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आणि गावरान दगडी आहे.
नीट बघा बरं का तुम्ही बी, नाही तर माणसानं काय बोलतोय.
<laughs>
9, 10, 11, 12, 13, 14, 15 फुटी द्या. तर कायला 15, कायला 11, कायला 15. आणि पेरताना उगवताना मारायला एकच येत. आणि काळू घ्यायला
आणि आता आता उन्हात आहे तुम्ही, भर उन्हात आहे तुम्ही, सुकलेलं वाटतंय का?
अहो बरं ते पण ते दिसतंय जे सकाळ सकाळ असल्यासारखी तीच.
हां,
बरं दुसरी
ही नैसर्गिक नैसर्गिक शेतीची ताकद आहे ही. हे बघा, हे पाणी बघा कुठं आहे त्याला.
नाही नाही, दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी फवारणी, दुसरी फिरणी, दुसरी त्याला कष्ट ही त्या पहिले एका दगडात दोन आंबा पाहिलं तुम्ही, एका दगडात दोन आंबा पाडलं.
हा, <laughs> हे
मग ते आंबा पडते ते कसं बघायला तर खरंच आंबा पडलेला इथं.
हे गोमाता मंदिराची कृपा आहे सगळी. काय हा, देशी गाईच्या.
मान्य करावं लागेल, मान्य करावं लागेल. पहिला तुम्हाला कडबा किती निघाला?
हा, कडवा ह्यात 350 निघाला.
350. आता 1000 कडबा निघेल बघा बिन ह्याचा.
हा हा.
या म्हणा कोणाला बघायचं असलं तर
<laughs>
चमत्कार.
आणि किती थोड्या दिवसात आला त्याला काय आहे? पा
थोड्या दिवसात म्हणजे काय, ज्वारी अजून पोतं बी उरलं नसेल तुमचं.
हा हा, फेब्रुवारीत कापणी झाली ज्वारीची.
फेब्रुवारीमध्ये बात आहे, ही नाही फेब्रुवारी,
ज्वारीची कापणी झाली फेब्रुवारीत एंडला. आणि परत हे केलंय.
मार्च आणि एप्रिल, ही 15 एप्रिल यायचं आहे अजून.